चांदवड मनमाड रोडवर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी विश्रामगृहाच्या समोर लसूण घेऊन भरधाव वेगाने जाणारी पिकअप जात असताना रोडवरून जाणाऱ्या तिघांना अक्षरशः चिरडले. रस्त्याच्या बाजूला उभी केलेली एक मोटारसायकल त्या पिकअपच्या खाली दाबली गेली आहे. रोडच्या बाजूला मजूर कंपनी आपल्या कामावर जाण्यासाठी उभी असताना सदरचा अपघात घडलेला असून यात तीन व्यक्ती जखमी झाल्या आहेत. जखमींमध्ये बिहारी मजूर आहेत. त्यातील एक व्यक्तीची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. अपघातात पलटी झाल्यानंतर पिकअप गाडीचे टायर फुटले अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यात अजय पंडित, शमदेव माथुर, शिव माथुर हे जखमी झाले आहेत. आठवडा बाजार नव्हता, नाहीतर खूपच मोठी दुर्घटना घडली असती. चांदवड नगर परिषदेने याचा बोध घ्यावा आणि सोमवारचा आठवडी बाजार चांदवड मनमाड रोडवर न बसवता संपूर्ण आतील भागातच बसवावा अशी जनतेमधून मागणी होते आहे. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.